माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या. बरं, काही बोलाल का माझ्याबद्दल?
Day, Father's day. काल एकच ड्रेस घेऊन देणार होतो, पण जाऊ. मेकअप उतरत आहे का?
मंचुरियन मागवले ना, टेस्ट छान आहे.
मस्त म्हणलं तर.
तुला आवडली?
कसं आहे पार्टनर?
नाही, छानच दिसते.
हो का? वाढदिवस आहे म्हणून. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचा दिवस नाही का खूप स्पेशल आहे एका व्यक्तीसाठी.
2
ती व्यक्ती गेल्या 1, 2, 3, 4 महिन्यापासून असं म्हणण्यासाठी मी म्हणू शकतो त्याच्यामध्ये, कारण ती वेड्यासारखी अशी हे करत होती की माझा वाढदिवस आहे, माझा वाढदिवस आहे, माझ्या वाढदिवसाला काय गिफ्ट देणार, असं तसं नाही का, फार परेशान करून टाकलं.
ओहो,
म्हणजे पोरीपेक्षा बी जास्त एक्साइटमेंट कुणाला जर असेल वाढदिवसाची तर त्या व्यक्तीला आहे. तुम्हाला जवळपास थोडीशी अशी हिंट नाही का मिळालेली असेल, पण अजूनही तुम्हाला कळालं नसेल की आज वाढदिवस कुणाचा आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जा आणि एक वाढदिवसाची रील सुद्धा तयार केलेली आहे आपण की गिफ्ट मागण्यासाठी नाही का, तर ती बघितल्यानंतर तुम्हाला नक्की कळेल की कोणाचा वाढदिवस आहे. आणि तो वाढदिवस आहे माझ्या डिअर बायकोचा.
कोणती रील बनवली?
ही बघा, ही जी समोर अशी मूर्ती कीर्ती आपल्याला दिसत आहे, या मूर्ती कीर्तीचा आज आहे वाढदिवस.
कोणती रील बनवली?
आणि तुम्ही वाढदिवसामध्ये असं स्पेशल तुम्हाला असं काही चेंज तुम्हाला जर दिसत नसेल तर मी सांगतो आजच्या दिवसासाठी नाही का, आज कितीतरी वर्षानंतर नाही का, असं म्हणायला हरकत नाही मला या ठिकाणी, कारण मी म्हणू शकतो, कारण म्हणण्याचा माझा अधिकार आहे तो.
ओ
हे बघा राग, यार किती राग आहे आजच्या दिवस बी नवऱ्यावर राग राग अशी खुणवायला मला, म्हणू नका म्हणू नका व्लॉगमध्ये. हा काय आहे का?
अरे विश करणार का नुसतं बोलणारच?
हां तर ठीक आहे. तर आज तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
आजचा दिवस तुझ्यासाठी खूप सुंदर असो. तुझ्या सगळ्या इच्छा जवळपास पूर्ण झालेल्या आहेत कालच.
हा, माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
सगळ्या म्हणजे वाढदिवसाच्या, आता वाढदिवसासाठी एकच इच्छा असेल ती पूर्ण झालेली आहे ना, तर ती हां गिफ्ट वगैरे तिला काल घेऊन दिलं आहे.
हा, काय गिफ्ट? असं काही मी खूप जास्त डिमांड करतच नाही.
पण तिचं म्हणजे लक, तिचं म्हणजे काय लक, तिचं लक असं आहे नाही का, तिचं लक, तिला 2 ऑफर दिलेल्या होत्या, त्यातली एक
असं मी काही खूप जास्त डिमांड करतच नाही. श्राव ये
अरे यार, लवकर करा.
ऑफरचं दुकानच बंद होतं. अरे हो, हे बघा, हे आमचा दुसरा एक कार्यकर्ता.
इथे श्राव.
अरे श्रावणी, तू अजून तुझ्या मम्मीला विश नाही केलं? हां
केलं सकाळी सकाळीच.
काय काय
सकाळी सकाळीच केलं.
मग आता आता तू व्हिडिओमध्ये नाही करून दाखवणार?
Happy birthday.
हां
जोरात.
Happy birthday.
Thank you.
अरे जरा जरा Energy आहे ना, एनर्जी. असं आहे मित्रांनो, तुम्हाला मी एक मिनटं एक दाखवतो हिनं आज काय केलेलं आहे सकाळी उठून नाही का, स्पेशल गोष्ट केलेली आहे लई दिवसानंतर
का एवढ्या सकाळी म्हणा, एवढ्या
आज. हो, आज एवढ्या सकाळी नाही का मी झोपेतून उठायचंच होतो, तेवढ्या वेळात पूजा करत असताना मला दिसलं, मी म्हणलं माझ्याच घरात आलोय का मी, असं एकदम चकित झालो. पण असो, वाढदिवसाच्या दिवशी चांगली तिनं सुरुवात केलेली आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आत्ता 6:30 वाजलेले आहेत. मी थोड्या वेळाआधीच घरी आलेलो आहे नाही का. आज दिवसभर म्हणजे अशी बोंब चालू होती की असं नाही म्हणता येणार नाही का, दिवसभर हिचं हे चालू होते की कधी येणार आहेत, आज सुट्टी काऊन नाही घेतली, एक दिवससुद्धा तुम्ही सुट्टी नाही घेऊ शकत काय है, ब्ला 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 सगळं प्रवचन आज दिवसभर ऐकून ऐकून परेशान झालेलं आहे. मग ही पोरगीसुद्धा मला काल रात्री हीच सांगत होती, तुम्ही एक दिवस सुट्टी पण घेऊ शकत नाही का, नाही का. मग मी हिला ऑफर केलं की बा मी जर आज सुट्टी घेणार आहे तर तू पण आज शाळेतून सुट्टी घे. मग त्यावेळेस काय झालं की मग ही काही सुट्टी घेऊ शकली नाही शाळेतून, ही शाळेतून सुट्टी घेऊ शकत नाही. त्यामुळे आता पोचलोय, आता तिला कुठला केक पाहिजे आज काही नाही, तर ते जरा जाऊन पाहतो मी. आणि आल्या आल्या आता खूप सारं काही हे झालेलं आहे. आणि आमचा कार्टून आजचा जे बड्डे
गर्ल.
घर बाबू, अयो अयो रामा, कहाँ से आते ऐसे लोग? हाँ,
अरे गरमी व्हायला रे.
गरमी व्हायले, मग काय लावू, फॅन लावू? पण जाऊ दे आता, या येड्यांच्या नादाला मी काय लागत नाही. आता मी आता स्कूटीची चाबी घेतो, आपली नवीन स्कूटी. स्कूटीचा व्हिडिओ बघितला नसेल तर मित्रांनो नक्कीच तुम्ही जाऊन बघा, कारण स्कूटी ज्या कारणासाठी स्कूटी घेतली होती ते कारण काय अजून पूर्ण झालं नाही. बायकोनं फक्त स्कूटी घ्यायला लावली, ती काय चालवत नाही अजून, नाही का. एवढी तिची म्हणजे आता काय जाम म्हणजे हिंमतच नाही होत तिची मार्केटमध्ये जाऊन स्कूटी चालवून यायची. फक्त बोलायचं ना बोलाची कडी असंच काहीतरी म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणे आता आहे. जाऊ द्या आता, मी तुम्हाला सांगत बसणार नाही, तुम्हाला अजून बोर वाटेल. नाव काय लिहायचं सांग त्याच्यावर, काही बी सांग की काय तर नाव.
बलून्स घ्यायचे का?
नाही, बलून्स नाही घ्यायचे.
म्हणजे
नाव काय लिहायचं पटकन सांग. हां, नाव
दुसरं ना.
हैप्पी बर्थडे स्टिकर आएगा ना उसके ऊपर, डियर नितिशा लिखना. तर आमचा केक घेऊन झालेला आहे. आणि केकवर मी काय ना हिला विचारत होतो नाव काय लिहायचंय, काय म्हणजे स्लोगन वगैरे जे काय ते, पण ही काय पोरगी सांगायला गेली. हा, ही म्हण लागली काय पण लिहा म्हणे, बघा काय पण लिहा म्हणते.
बरोबर.
छोटासा लाव, एकाच बोटानं लावते. हा.
कमॉन कमॉन मेरे चीते.
छोटासा. हा बस.
कसं काय, बरं आहे ना?
हा हा.
सगळं केक खाण्यासाठी चाललं.
शाहू, हे ठेवून ये तिकडं. ठेवा.
जो आज्ञा माताश्री असं म्हण ना.
चलो, ते ठेवा आणि या, चला.
कुठं पण येऊ, मला पण यावं लागेल, पण बर्थडे तुझा आहे ना.
ते स्टँडी ठेवा आणि इथे. हा, येस येस. हा, काही नाही. हा, असं कर चाकू. हा, चलो, पकडा.
नाही नाही करू मैं असा इधर से हात लगा.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear बायको, हॅपी बर्थडे टू you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
अरे तुला आधी, तुला मला थोडंसंच.
हा हा, आजचा दिवस. हा.
मग
अरे तू खा ना.
अरे,
हे हे असंच भांडणार आहे दोघी
फ्लेवर छान आहे.
केकसाठी.
फ्लेवर छान आहे.
फ्लेवर
मला वाटलं हेच.
फ्लेवर छान का फ्लेवर छान?
फ्लेवर छान आहे केकचा आणि दरवेळेस सांगतो तिथून चांगला आहे ना यावेळेला पण.
येस येस,
हा,
मम्मा,
आपलं पेटेंट आहे दुकान, आपण सांगून ठेवलंय ना, वर्षातून 4-5 वेळा आम्हाला केक लागतोच.
तर छान. हो.
हे बघ मम्मा, मला वाटलं चॉकलेट.
माझा बर्थडे, हिचा बर्थडे, तुझा बर्थडे, आपली अॅनिव्हर्सरी, अजून काय, मदर्स डे, फादर्स डे.
बरं, काही बोलाल का माझ्याबद्दल?
तुझ्याबद्दल काय बोलावं आता, काय बोलू?
हा, बोला ना.
तर असं आहे, आता कितवा बर्थडे आहे
<laughs> तुम्ही सांगा.
मला काय माहिती. हो नाही, तसं पण ते आकडा सांगायचा नसतो,
किती? हा, त्याच्यामुळं काही सांगत नाही.
तेवढे मॅनर्स आहेत आपल्याला, ठीक आहे.
हा,
पण ठीक आहे, साधा सुद्धा बर्थडे करून घेतेस, त्याच्यामुळं खूप समजदार आहेस.
असं वाटतंय ना की हे असं असं मारून बोलायला लावलंय असं वाटतंय ना.
म्हणजे म्हणजे कसं आहे, जरा माझे पैसे जरा कमी खर्च करतेस, त्यामुळं तुझे खूप खूप धन्यवाद.
हा.
म्हणजे इतर जसं यूट्यूबला इकडे तिकडे बघून असं तू असे तुझं मन असं हे नाही होत की मला जास्त त्रास द्यावा, असं करावं तसं करावं, हे करावं ते करावं, नाही का.
हा.
तर ते करत नाहीस म्हणून त्याबद्दल खूप खूप thank you.
हा.
एका केकमध्ये पटून जातेस, त्याच्यामुळे बरं आहे, नाहीतर लय अवघड काम झालं असतं माझं, आहे का नाही.
हो,
हो, काल एकच ड्रेस घेऊन देणार होतो, पण जाऊ द्या म्हणलं.
दोन दिले.
दोन नाही, दोन नाही, अजून दोन दिले त्याला सोडून.
हा.
हां, ते तुम्हाला सांगितलं नाही ना, कारण ते सिक्रेट आहे तिचं.
नाही नाही, सांगणारच होती.
ओके, बरोबर आहे ना, आपण घेऊन दिलेल्या गोष्टी सांगायच्या नाही, म्हणायचं मला एकच ड्रेस घेऊन दिलेला आहे.
फॅन लावू का?
गरमी होत आहे, चल चालतंय ना, काय नाही होत आजच्या दिवस.
हो.
मेकअप उतरत आहे का बघू, ए घेऊन घे ते, हे पेपर वगैरे आहे का काही, असं जरा टचअप करतो जरा.
तसं काही नाही.
टचअप म्हणजे पेंटिंग वाला टचअप नाही, ते तुमचं असं टचअप असेल, असं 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 करतो.
बघा, मी मेकअप करत नाही तरी यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत.
माहीत असतंय आता युट्यूब.
तेच मी करत नाही तरी तुम्हाला सगळं माहिती आहे.
हिचं बघा काय सुरू आहे ते हळूहळू.
हा ते शाहू शाहू तिकडे ठेव ना, तू घे.
अगं आपल्याला जायचं जेवायला.
ओके, जा.
हो, कुकीज खाऊन उचलून ठेव.
तिकडे घे बाळा. हा.
खाऊन घेतलंस का तू?
हा.
आणि आज माहिती आहे योगायोग असा झाला की आज हिचा वाढदिवस आहे आणि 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 आज हिला उपवास आहे.
हो हो, बरं झालं आता आठवलं. दिवसभर नाही, आणि तसंही मी सोमवार संध्याकाळी सोडते.
हो, सोमवार का धरलेला माहितीये का? की आपला नवरा
सोमवार हा, कारण की चांगला नवरा मिळावा म्हणून सोमवार धरलेला आहे.
आता अजून
म्हणजे हे जे भेटलेत ना हे असेच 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 चांगले नाही.
हे राम प्रभु, ये क्या सुन रहा हूं मैं आज के दिन, ये बहुत ही नाइंसाफी है मुझ पे.
<laughs> त्यावेळेला धरला होता ना.
हो का? भेटलाय ना मग आता का भेटलेला असा पळून नाही गेला पाहिजे म्हणून धरलाय त्याला असा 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 बांधून ठेवण्यासाठी.
हा मग आता हा, त्यामुळे आता ते कंटिन्यू करावं लागणार. हा.
खूपच काय नाही होत.
चला.
बरं जाऊ दे आता. हे ना भूक, हिला भूक लागली, आज सकाळपासून जेवली नाही बिचारी. आज तिचा वाढदिवस आहे, उपास आहे म्हणून अजून आम्हाला काही खाऊ घातलं नाही म्हणून. तर आता यांना काहीतरी खाऊ घालायला घेऊन जातो बाहेर.
हा, जास्त काही झंझट न करता अगदी साधा सिंपल असा, यांनी फक्त केक जरी आणला तरी त्यात खुश मानणारी अशी मी.
हा हा हो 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 हो
तर चला अशा प्रकारे आता <laughs> केक वगैरे कट केलेला आहे. तर हे बघताय तुम्ही कसं करतायत, कारण की यांना भूक लागली त्यामुळे असं करायला लागले.
हो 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 हो. नाही, मला नाही भूक लागली, मला भूक लागली नाही, ती भूक ज्याला लागली आणि तो आपल्या त्या कॅब मोबाईलच्या पलीकडे उभा आहे, ज्याला भूक लागली.
तर चला. नाही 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 नाही, तिचंही नाही एवढं काही.
हो का?
तर हा, पण वेळ
तुला
जाऊ द्या, घाम निघत आहे, घामाच्या धारा निघून राहिल्या अशा टप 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 टप.
वेळ गरमी होते. हा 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 हा.
परत मेकअप करावा लागेल, परत उशीर होईल.
नाही, मेकअपचा काही विषय नाहीये, पण चला.
पावडर वगैरे तर लावावं लागेल ना. मेकअप नाही तर नाही लावत का?
तुमच्याही घरी असंच करत असतात का तुम्हाला? काय फक्त हेच करतात असे?
मीच आहे, वन अँड ओनली पीस आहे जे तुझ्या नशिबात भेटले.
हा हा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे the farm house kitchen या ठिकाणी. हे बघा, आपली जनता जनार्दन इकडं आहे. आता आपण इथून मध्ये जाणार आहोत, नाही का? कसं आहे?
छान दिसतंय तर छान.
हा, छान दिसतंय. हे बघा, त्याच्या आधी इथे एकदा आलेलो आहे मी, पण आता मस्तपैकी इथे जेवणाची मेजवानी आपल्याला करायची.
शाहू इकडे बघ.
तर भावांनो नाही का, आम्ही तर इथे येऊन गेलो आणि आल्यानंतर मी या दोघींना मेनू कार्ड दिलं. बरं, मेनू कार्ड दिल्यानंतर ह्या दोघीजणी मेनू कार्डच बघत.
मी पाहिलंच नाही.
तू पाहिलं नाहीस? Sorry, I take my words back. तर श्रावणीनेच बघितलं आणि हिनं काय बघितलंच नाही, त्यामुळं मी यांनी ते मेनू कार्ड माझ्याकडे दिलं आणि ते दिल्यानंतर मग आता मीच मेनू कार्डमधल्या काही गोष्टी मागवलेल्या आहेत. आणि आत्ता नाही का, ही बघा, हे आता ही डबल मेनू कार्ड घेऊन बसलेली आहे. तर एकंदरीत इथं येऊन स्टार्टर मागवलं आहे.
स्टार्टर मागवलंय,
स्टार्टरमध्ये काय मागवलं आहे?
मंचुरियन मागवलंय,
हां, अजून?
मसाला पापड.
ओके, अजून?
अजून माहित नाही.
हे बघा, बर्थडे गर्ल जी आहे आमची नाही का, आज एकदम नटून थटून आहे. नवीन नवीन ड्रेस आहे, नवीन नवीन ड्रेस वगैरे सगळं नाही का.
काय आहे?
काय खायला लागली बघू, मग गरम आहे, चालते काय होते जरा.
मंचुरियन गरम आहे खूप.
आजचे दिवस काय नाही पोळलं वगैरे काही ना, असं काही प्रॉब्लेम नाही.
वाफा निघायला, वाफ निघते.
हा
मी काय चांगलं
ओके, खरंच वाफ निघाले. पण हे वाफ निघाले, श्रावणी एवढे खायला लागले आणि तू का नाही खाताय?
दोन.
हा, तर तुम्हाला मंचुरियन खाऊन कसं वाटलं? एकदम मस्त मस्त म्हणले तर.
टेस्ट छान आहे.
हा छान आहे.
टेस्ट छान आहे.
हे बघा,
दोनच आहेत.
श्रावणीनं तर पूर्ण नाही का मंचुरियनची ग्रेव्ही सुद्धा पस्त केली आहे. ती कधीच म्हणजे म्हणजे ते गार्लिक नाही खाणार ती.
लसूण ती बिलकुल खात नाही, पण इथं तिने सगळं खाल्लंय.
बघा एवढा फरक आहे बाहेरचा आणि घरचा.
हो, घरी किती जास्त प्रमाण आहे लसणाचं, सगळं खाल्लंय.
टेस्ट चांगली होती ना?
छान आहे.
कशी आहे टेस्ट?
टेस्ट खरंच छान आहे.
हा
मी शक्यतोवर वेगळ्या ठिकाणी जात नाही, मला टेस्ट नाही आवडत कुठली पण, पण इथली टेस्ट छान आहे.
हा हो, कसं आहे पार्टनर?
तुला आवडली? आणि मुळात गार्लिक नान खरंच छान आहे. तर तेल
तर मित्रांनो, जेवण वगैरे सगळी चालू होती हॉटेलमध्ये आपली, पण काय झालं की अचानक वरुण राजाने एकदम या ठिकाणी एंट्री मारली आणि पावसाला सुरुवात झाली या ठिकाणी. त्यामुळे काय झालं, तो आमचा जो टेबल होता टेबलसुद्धा उचलून बाजूला ठेवावा लागला आणि थोडासा डिस्टर्बन्स झाला. तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आता पाऊस पडताना दिसत आहे. म्हणजे बायकोच्या वाढदिवसाच्या दिवशी पाऊस वगैरे येणं, मस्तपैकी पावसाच्या वातावरणात मस्त जेवणाची मजा घेणं हे अलगच कार्यक्रम आजचा झालेला आहे. कारण आज पार्टी बायकोकडनं आपल्याला भेटलेली आहे मित्रांनो.
एक्स्ट्रा बॉटल कुठे?
तर हे बघा, म्हणजे आजची जी मॅडमकडनं आपल्याला पार्टी मिळालेली आहे बायकोकडनं, ती खूप कमीमध्ये करून घेतली मी नाही का, फक्त 1271 रुपये.
फक्त
हो, फक्त 1271मध्ये आपल्याला पार्टीमध्ये गोंडवलेलं आहे.
1200.
ज्या अर्थी किती 3000चे एकत्र ड्रेसच झालेत माझे. 500 रुपयाचा आजचा केक
अडीच अडीच.
3500. तर असं बघा आता झालंय. ह्याच्याबद्दलचा वादविवाद आम्ही आता नंतर करतो, आता घरी जायचंय. तर चलो. अरे वा, जरा छान दिसेल विशाल, तू तर माझ्यापेक्षा छान दिसेलीस.
कोण? नाही, छानच दिसते.
हो का? वाढदिवस आहे म्हणून, वाढदिवस आहे म्हणून ग्लो आलाय का?
नाही तशी रोजच रोजच येते.
बरं जाऊ द्या मित्रांनो, ह्या अशा पानसट गोष्टी तुम्ही ऐकू नका आमच्या. बघा किती राग आलाय.
तर असो, आता जेवण खावण वगैरे मस्तपैकी करून आणलेलं आहे. आज बायकोचा वाढदिवस सेलिब्रेट झालेला आहे.
हं.
तर तुम्हा सर्वांना जर आमचा छोटासा व्लॉग नाही का आवडला तर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करू शकता. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता. तर आता भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा Bye bye.
श्रव ये ना. <laughs> Bye.
चलो बाय.